सणसवाडी गाव, जिल्हा परिषद गटातलं मेन गाव, कोरेगाव, भीमा, शिक्रापूर, कासारे, वाडागाव या ठिकाणाहून महाकाल दर्शन उज्जैन बाबा तिकडं जात असताना 100 बस निघाल्यात आणि हेच ते पुण्यगाव सणसवाडी. मोनिका हरगुडे यांचं कार्यालय. ड्रायव्हरला पैसे देताना डिझेलसाठी मोनिका हरगुडे यांचे सहकारी डिझेलसाठी पैसे देताना. आणि हे सणसवाडीचे बस स्टॉप. महाकालचे दर्शन जाणाऱ्या सर्व भाविकांना I card सोबत बस आणि प्रत्येक गाडीमध्ये 55 लोक असे बघून भरून त्यांना प्रत्येक गाडीमध्ये 15 ते 20 पाण्याचे जार, म्हणजे एका जारमध्ये 12 बाटल्या, केळांची सोय केली, चिवडा वगैरे सगळं दिलेलं आहे. शिक्रापूर पेट्रोल पंपावर डिझेल भरण्यासाठी सर्व बस आलेले आहेत. रांजणगाव गणपती. आम्ही तर रांजणगाव गणपतीमध्ये आलो आहे. 2 वाजता सणसवाडीतून निघलो होतो, आत्ता वाजले 4. आता आम्ही सुपा नगरच्या अलीकडं बस साईडला घेऊन थांबलो. माझ्यासोबत गणेश आणि पूर्णपणे आम्ही या बसचा फायदा घेतो आहे. झोपण्यासाठी पूर्ण जागा. तर बस आत्ता आम्ही सुप्यामध्ये आलो आहे आणि सुप्याची ही राजे बेकरी, अपना बेकरी, आनंद बेकरी, इथे सगळा बेकरीचा वास सुटला आहे. सुप्यामध्ये फेमस म्हणजे पोटातले हार असतात. नमस्कार मित्रांनो, आज सकाळी आम्ही MPच्या बॉर्डरवर पोहोचलो आहे आणि MPच्या बॉर्डर चढून घाटामध्ये आलो आहे. हॉटेल पटेल कोणतं आहे? हॉटेल पटेल, हॉटेल पटेल पॅलेसमध्ये थांबलो आहे. चहा वगैरे घेतला. चहा इथं गुलाबा चहा आहे आणि सगळे आता 37 नंबरची बस, 7 नंबरची बस, सगळे आता बाथरूमला वगैरे जाऊन चहा, नाश्ता, तोंड व ब्रश करत आहे. इथून पुढं अजून तरी 5 तासाचा प्रवास आहे आपल्याला जायला. आता पुढचं तुम्हाला परत दाखवू, आहे का नाही? 23 नंबरची पण गाडी आली आहे. 23 नंबरचे स्वयंसेवक आणि 23 नंबरची गाडी.
विजयलक्ष्मी माझ्या मम्मीचं नाव आहे. हे म्हणतात.
50 किलोमीटर 2 घंटे में पहुंच जाएंगे. टमाटरची गाडी पलटी झाली आहे. टमाटर. मानपुरा गाव, MP. आम्ही आता इंदोरच्या मानपुरा गावात आहे. मानपुरा गावाच्या थोडंसं साईडला गेलो का भगवान परशुरामचं देवस्थान, जागृत देवस्थान, म्हणजे त्याची जन्मभूमी आहे. पण आपण तिथे जाऊ शकत नाही की आपण आता ह्या बसमध्ये बसून डायरेक्ट इंदोरला चाललो आहे. त्यामुळे आपल्याला ते परशुरामच्या देवळाला किंवा भेट द्यायला जाता येणार नाही. कधी चान्स भेटला तर आम्ही परत येऊ. परशुरामची जन्मभूमी, परशुरामची जन्मभूमी, सगळे देव इकडे आहेत उत्तर भारत साईडला.
बऱ्यापैकी काय गाडी मोकळी असेल ना आता आलेल्या.
चला, आता आम्ही आश्रममध्ये आंघोळ करून चाललो आहे मंगल कार्यालयामध्ये. तिथे जेवण करून आम्ही मग काळभैरवच्या मंदिरात जाणार. ते आमची सगळी आली मागची आलेली टीम. हर हर महादेव. महाकाल बाबा की हर हर. चला पाटील, मंगळनाथ घर, मंगळनाथ मंदिर. ते सगळं मंगळ.
सूरजला आता मॅगी खायचं मन झालं म्हणून त्याला मॅगी घेतली आहे.
मॅगी खाएंगे.
व्हेजिटेबल मॅगी घेतली आहे. त्याच्यामध्ये ग्रीन पीस, टमाटर आणि कोथिंबीर टाकलेली आहे. त्यासोबत गणेशाचा थंड पाणी आणि चहा प्यायला आहे.
मस्त एकदम पाणी थंड आहे. गरम गरम गरम.
मी भजी पण खाल्लेत. इथं सगळं कुटुंब कामासाठी लागलेलं आहे. चांगली गोष्ट आहे. तुम्ही ऐकून घ्या, महाराष्ट्रात नाही, सणसवाडीत नाही, शिरूर तालुक्यात नाही, उज्जैनच्या चौकात लागला मोनिकाताईंचा फ्लॅग. तुम्ही बघितला का?
हो, छान.
नादच खोळा गेला नुसता.
छान, छान, छान,
4,500 लोकांना आणल्यामुळे एकदम ताटात माठात दोघं जण वर आहेत.
हो.
कसं वाटतंय?
एकदम छान, मस्त.
चला मग आता महाकालच्या दर्शनाला.
एकदम. ओके, धन्यवाद.
आरती शुरू हो गई है. हर हर महादेव.
आम्ही आमची बस शोधत आहे आणि 100 या बस आहेत. 4,500 लोक आलती आज उज्जैनच्या दर्शनासाठी. मोनिका ताईचे सज्ज सौजन्य. ते रात्रीचे 12 वाजून 30 मिनटं झालेत. आम्ही आमची बस शोधत आहे. Good morning. आज तारीख 29. आम्ही 27ला संध्याकाळी निघलो होतो. 6 वाजता बस स्टॉप सोडला होता, 2 वाजता. आता कालची रात्र आमची आणि दिवस काल गेला उज्जैनला. आता निघालो आम्ही एमपीच्या बॉर्डरच्या अलीकडे आहे. सकाळी 6 वाजता गाडी थांबली होती आणि 7 वाजेपर्यंत ड्रायव्हर साहेबांनी आंघोळ वगैरे बाकीच्या बाथरूमला जायला चान्स भेटला. सगळं बाथरूमला जाऊन आता आम्ही शिर्डीच्या दिशेने निघालो आहे. आता 7:15 वाजले सकाळचे. पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. काय की बघा नाही, आमचं उज्जैनचं दर्शन एकदम चांगल्या पद्धतीत झालं आहे. ड्रायव्हर आमचा असा आहे की गाडी इकडून तिकडं काय जाईल, एकटा ड्रायव्हर आहे, जायला यायला एकदम छान गाडी चालवतोय.
येवला, छगन भुजबळ यांचं गाव. मुसळधार पाऊस चालू आहे इकडे. विकास आता आंघोळ करून आलाय, धर्मशाळेतनं आंघोळ करून आलाय, पॅन्ट घालतोय. गण्याची आंघोळ झाली, आता शिर्डीला आम्ही आलोय. तर बसमध्ये बसून परत जाणार. पाय सगळ्यांना व्यवस्थित ठेवा ना, तर जेवायचं नाही, इकडे
त्यांचा नंबर आहे का?
धर्मशाळा आणि ही आमची बस 37 नंबरची. चला बस आतमध्ये. आता आम्ही तिथं जेवणाची वाट बघतोय, पण जेवण काय आलं नाही आहे. आणि इथे ताटं आहेत ना, ताटाले भारी बघा. इथं भात, चपाती, इथं हे, इथं. तुला भूक लागली का? हा? दाबून खाणार का? दाबून खाणार. रात्रीचा आता 1 वाजून 15 मिनटं झाली आहेत आणि आम्हाला आता 30 तारखेला रात्री इथं कल्याणी फाट्यावर सोडलं आहे. आणि आम्ही 11 जण आता आम्ही दोन ट्रिपामध्ये घरी जायचं आहे. आणि एकदम प्रवास चांगला झाला, महाकालचं दर्शन. तर आजचा व्हिडिओ संपवतो. Bye bye.